Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती अर्थातच अमावस्येसंबंधी असणार आहे. बघा, उद्या अमावस्या आहे. उद्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या आहे आणि अमावस्या प्रारंभ पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी होत आहे, तर समाप्ती रात्री एक वाजून एक मिनिटांनी होणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार आपल्याला उद्याच अमावस्या ही तिथी साजरी करायची आहे. जे काही उपाय सेवा असणार आहे ते देखील आपण उद्याच करायचे आहे. तर आता आपल्याला अगदी पहाटेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हे उपाय आणि सेवा करता येणार आहे. त्यासंबंधीचे वास्तुदोष आणि पितृदोष घालवण्यासाठी खास महत्त्वाचे असे दही भाताचे उपाय आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी सकाळपासून आपल्याला कुठली कुठली कामं करायची आहे, कुठल्या गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवशी करायचा आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जवळजवळ चौदा ते पंधरा कामं तुम्हाला सांगितली जाणार आहे, पण हे सगळेच करायचं असं नाही. जे जे या, यापैकी आपल्याला शक्य होणार आहे ते करण्याचा प्रयत्न करा, कारण सगळंच करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, पण जे आपल्याला शक्य होतं ते जर केलं तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला दिसून येतो. तर चला सुरुवात करूया. तर बघा, उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकून अंघोळ करायचे आहे. अमावस्या तिथीला जर आपण काळे तीळ टाकून अंघोळ केली तर आपला जो काही राहू केतूचा त्रास आहे किंवा आपल्याला साडेसाती असेल किंवा कालसर्प दोष जरी असेल ना, तर तो म्हणजे दूर होण्यासाठी हळूहळू मदत होत असते. फक्त ही जी गोष्ट आहे ती सातत्याने करायची आहे. हे फक्त एकदा केलं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी काहीतरी चमत्कार घडेल असं कधीही होत नाही. त्यामुळे सातत्य असणं आणि मुख्य म्हणजे विश्वास असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचा आहे आणि सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये एक आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं, त्यानंतर थोडंसं हळद कुंकू टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि त्यासोबत थोडेसे काळे तीळ टाकायचे. याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. असं केल्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येते, पितृदोष दूर होण्यासाठी देखील मदत मिळते. तसंच शनिदोषाचे देखील आपले जे काही वाईट परिणाम आपल्यावर दिसून येतात ते देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर पितृशांतीसाठी किंवा पित्रांना देखील आपण अशाच पद्धतीने अर्घ्य देऊ शकतो. आता दक्षिण दिशेकडे तोंड करायचं, अशाच प्रकारचा एक तांब्या भरून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि दक्षिण दिशेकडे बघून हे जल अर्पण करायचं आणि ओम पितृदेवताय नमः असं तीनदा म्हणायचं. असं केल्याने देखील पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे. जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून हळदीचं लेपन करून घ्यायचं आणि त्या ठिकाणी देखील एक दिवा लावायचा आहे. तो तुम्ही कणकेचा देखील लावू शकतात. कणकेचा दिवा लावा, त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकतात किंवा मग मोहरीचं तेल जर असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही हरकत नाही. अशा पद्धतीने मुख्य दरवाजावरची जी कामं आहेत ती देखील तुम्ही सकाळी करून घेऊ शकतात.
त्यानंतर आपल्या घरातले जे देव आहे त्यांना आपण दररोज आंघोळ घालत असतो, पण अमावस्या तिथीला जर तुम्हाला देवारा जर आवरायचा असेल ना तर तो आवर्जून अमावस्येच्या दिवशी आवरावा. इतर वेळेस कधीही उठसूट आवरू नये. तर अमावस्येच्या दिवशी आपण सगळ्या देवांचं जे काही सामान असतं, देवारा असतो तो स्वच्छ करू शकतो. तर हे देखील तुम्ही करू शकतात. देवांना आंघोळ घालण्यापूर्वी जसं आपण उटणं लावतो ना तशाच पद्धतीने देवांना थोडीशी हळद लावायची आहे आणि मग तशा पद्धतीने आंघोळ घालायची आहे. अशा पद्धतीने करून बघा, निश्चितच त्याचा देखील सकारात्मक असा अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर देवघरामध्ये देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय तिथी आहे, त्यामुळे तुपाचा जर दिवा लावला त्यामध्ये चिमूटभर आपण हळद टाकली किंवा जी आपण वात ठेवणार आहोत ती जर कलाव्याची लाल रंगाची ठेवली तर निश्चितपणे त्याने देखील लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा सेवा काय असतात, तर माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा आहे जसं की कुंकुमार्चन आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आहे. श्रीयंत्र नसेल तर तुमच्याकडे कवड्या असतील तर तुम्ही कवड्यांची सेवा करू शकता. तुमच्याकडे देवीचा टाक असेल तर त्यावर देखील कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. पण अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावर किंवा श्रीयंत्र नसेल तर देवीच्या टाकावर सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होणार असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील अमावस्येच्या दिवशी करू शकता. त्याने देखील माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीच्या सेवा म्हटलं तर कुंजिका स्तोत्र आहे, महालक्ष्मी अष्टक आहे, हे देखील तुम्ही म्हणू शकतात. जे जे शक्य होणार आहे ते ते करण्याचा प्रयत्न करा. अगदी सगळंच प्रत्येकाला शक्य होत नाही, पण जे करता येईल ते विश्वासाने करायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला उद्या काही उपाय देखील करायचे आहे. तर त्यामध्ये दही भाताचे जे उपाय आहे ते डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आहे, तरी थोडक्यात सांगते. आपल्याला दक्षिण दिशेला कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. तुम्हाला जर मुख्य दरवाजावरून उतारा करायचा असेल तर दही भाताचा उतारा देखील तुम्ही करू शकतात. उतारा केल्यानंतर तो जो दहीभात आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून कोणाचा त्यावर पाय पडणार नाही. अशा पद्धतीने उतारा केल्याने घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर नारळाचे देखील उपाय अमावस्येच्या दिवशी केले जातात. जर तुम्हाला घराचे दृष्ट काढायची असेल तर घराचे दृष्ट काढण्यासाठी देखील तुम्ही एक नारळ घ्यायचा आहे, तो सोलायचा नाही, जसा तुम्ही आणलेला आहे तसाच घ्यायचा. मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आणि तो एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. कुणाच्या पायंदळी पडेल किंवा रस्त्यात कुठेतरी टाकायचा आणि मग त्यावरून गाडी वगैरे गेली तर अपघात घडू शकतो. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून असे अपघात घडणार नाही. अशा पद्धतीने तो नारळ ठेवून द्यायचा आहे. आता त्यानंतर अशाच प्रकारचा नारळ तुम्ही घरातील एखाद्या आजारी व्यक्तीवरून उतरवला किंवा एखादी करती व्यक्ती आहे तिला जर कामामध्ये यश येत नाही तर त्यासाठी देखील तुम्ही नारळाचा उतारा करू शकतात. किंवा नारळावर कर्पूर होम देखील केला जातो. एक नारळ घ्यायचा, तो सोलायचा नाही. त्या नारळावर आपल्याला चार ते पाच भीमसेनी जे कापूर आहे किंवा साधा कापूर असेल तर तो हळूहळू आपल्याला पेटवायचा आहे आणि ते करत असताना एखादा मंत्र म्हणायचा आहे किंवा कालभैरव अष्टक देखील तुम्ही म्हणू शकतात. अशा प्रकारे जर सलग तुम्ही उद्यापासून चाळीस दिवस कर्पूर होम केला तर निश्चितपणे घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. तर हा देखील उपाय तुम्ही करू शकतात. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. पिंपळाच्या झाडाला अमावस्येच्या दिवशी आवर्जून अकरा एकवीस प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता त्या ठिकाणी जाताना गूळ मिश्रित दूध आणि पाणी घेऊन जायचं आहे आणि ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच काळे तीळ देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. याने पितृदोषापासून मुक्तता मिळते. तर गोड दूध म्हणजेच गूळ मिश्रित दूध जर आपण अर्पण केलं तर त्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. ते जशी आपली समस्या असेल तशा पद्धतीने आपण पिंपळाच्या झाडाला देखील अर्पण करू शकतो. या व्यतिरिक्त पिंपळाच्या झाडाखाली जर कणकेचा दिवा लावला तर त्याने देखील आपल्या विविध समस्या सुटण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच एकमाळ जप जर आपण त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची केली किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र त्या ठिकाणी म्हटला तर निश्चितपणे आपल्यावर भगवान विष्णूंची तर कृपा होतेच, पण आपला पितृदोष दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळते. पण या ठिकाणी देखील तसंच आहे, इथे देखील आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. फक्त एकदा करायचं आणि वर्षानुवर्षे करायचं नाही, असं करून आपल्याला कधीही त्यामध्ये बदल दिसून येत नाही. त्यामुळे हे जे आहे त्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पिवळ्या मोहरीचे देखील उपाय केले जातात. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी जी आहे ती चिमूटभर घ्यायची आणि आपल्या घरातील जी व्यक्ती आजारी असेल किंवा आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून हा उपाय करायचा असेल तर तिच्यावरून ही पिवळी मोहरी सात वेळेस उतरवायची आणि त्यानंतर ही एका ठिकाणी जमा करायची आणि ती कापरासोबत प्रज्वलित करायची. बघा, असं केल्याने देखील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. हाच उपाय तुमच्याकडे जर समजा नारळ नसेल, नारळाचा उतारा करणं शक्य नसेल तर पिवळ्या मोहरीचा देखील करू शकतात. पिवळी मोहरी जेव्हा तुम्ही घरावरून उतरवणार आहात तेव्हा मात्र ती प्रज्वलित न करता ती उत्तर दिशेला फेकून द्यायची आहे. त्यामुळे घेताना अगदी थोडी घ्या, खूप जास्त घेऊ नका. किंवा तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळ्या तिळाचा देखील उतारा करू शकता. काळे तीळ देखील जर तुम्ही तुमच्या पतीवरून, तुमच्या मुलांवरून उतरवले किंवा तुमच्या स्वतःभोवती जरी सात वेळेस फिरवले आणि ते उत्तर दिशेला फेकून दिले तर याने देखील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. फक्त तीळ घेताना थोडेसे घ्या आणि ते फेकताना उत्तर दिशेकडेच फेका, म्हणून आपल्याला थोडेसे घ्यायचे, अगदी मुठभर घ्यायचे नाही. त्यामुळे घेताना अगदी दोन तीन दाणे घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे ते उत्तर दिशेकडे टाकून द्यायचे आहे. त्यानंतर बघा, आपल्याला सकाळी एक दिवा देखील लावायचा आहे. तुम्हाला सकाळी लावणं शक्य झालं तर सकाळी लावा, नाही तर संध्याकाळी लावा. तर दिवा कशा पद्धतीचा लावायचा तर त्यामध्ये लाल रंगाची कलावाची वात टाकायची आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्याला लावायचा आहे. जर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात असेल तुम्ही त्याच ठिकाणी लावला तरीही चालणार आहे, हरकत नाही. पण जर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावायचा असेल तर तिथे देखील तुम्ही अशा प्रकारचा दिवा लावू शकतात. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी तुम्ही कापरासोबत देखील काही वस्तू जाळू शकतात आपल्या उंबरठ्यावर. तर एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, दोन चार कापराच्या वड्या ठेवायच्या आणि हे प्रज्वलित करायचं. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी जी पिवळी मोहरी आपल्याकडे आहे ती किंवा मग काळे तीळ असतील तर ते टाकून आपण उंबरठ्यावर हे जाळायचं आहे. याचा जोपर्यंत धूर आपल्या घरामध्ये जात आहे तोपर्यंत एखादा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर हा जो कापूर आहे तो शांत झाल्यानंतर, ते थंड झाल्यानंतर आपल्याला हे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हा अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे, प्रत्येकाला करणं शक्य होईल. तर उंबरठ्यावर आपल्याला कापरासोबत काय प्रज्वलित करायचं, तर कापरासोबत आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि पिवळी मोहरी घ्यायची. यापैकी तुमच्याकडे एखादं नसेल तर ठीक आहे, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्ही प्रज्वलित करू शकतात. याने देखील निगेटिव्हिटी दूर जाण्यासाठी मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या अमावस्येला यापैकी जे उपाय करणं शक्य होणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा आणि सकारात्मक अनुभव मिळण्यासाठी हे जे काही आहे ते प्रत्येक अमावस्येला करत जा. नक्कीच तुम्हाला सहा महिन्यांमध्ये जो काही सकारात्मक अनुभव येईल तो तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.